तर बघा मैत्रिणींनो, आता आपल्या मुलांना काही काही मुलांना सुट्ट्या लागलेल्या आहेत आणि काही काही मुलांच्या परीक्षा चालू आहेत, तर नंतर त्यांना सुट्ट्या लागणार आहेत. तर उन्हाळ्यामध्ये आता सुट्ट्या लागल्यानंतर मुलं जेव्हा घरी असतात तेव्हा दिवसभर मुलांना काहीतरी खायला द्यावं लागतं किंवा सकाळी काहीतरी वेगळ्या प्रकारचा आपल्याला नाश्ता बनवावा लागतो. तर आता दररोज आपल्याला पडलेला प्रश्न की काय करायचं नाश्त्यासाठी, तर आपण नाश्त्यासाठी प्रकार पाहणारच आहोत, पण त्या नाश्त्याबरोबर आपण जर ही चटण्या करून ठेवल्या तर 5-6 दिवस काय 7-8 दिवस जवळपास ह्या चटण्या छान राहतात, काळ्या पडत नाहीत. तर आजची आपली जी चटणी आहे तर पुदिन्याची चटणी आहे. आता ही चटणी आपली भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे आपण नाश्ते बनवतो ना, त्याच्याबरोबर आपण खाऊ शकतो. इडलीबरोबर, आपण ढोकळ्याबरोबर किंवा उडीद वडे वगैरे भरपूर काही वेगवेगळे जेव्हा आपण बरेचसे नाश्ते किंवा वेगवेगळे प्रकार बनवतो, त्यासोबत आपल्याला सांबार वगैरे करायला वेळ नसतो, त्यावेळेस ही चटणी आपल्याला मुलांना देण्यासाठी उपयोगी पडते. आणि ही चटणी जर खाल्ली तर पचनासाठी चांगली असते आणि पुदिना थंड असतो, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये जर ही चटणी किंवा पुदिन्याचं सरबत वगैरे पिलं तर अतिशय थंड आणि चांगलं असतं. तर चला तर मग ही चटणी कशी करायची आज आपण ती पाहणार आहोत. तर पहिल्यांदा बघा, मी एक बाऊल भरून पुदिन्याची पानं घेतलेली आहेत. आता ती स्वच्छ 2-3 पाण्याने मी स्वच्छ धुवून घेणार आहे, घेतलेली आहेत. आता त्यासाठी त्याला काही धूळ लागलेली असते, माती लागलेली असते, त्यामुळे मी 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. आता आपण पहिल्यांदा ती मिक्सरमध्ये ही पाने स्वच्छ पाणी निथळून त्यामध्ये टाकणार आहे. तर आता आपल्याला ही चटणी करायची. आता आपण डायरेक्टच मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व इन्ग्रेडियंट घेणार आहोत. आपल्याला काही वेगळं काही भाजून वगैरे काही जास्त घ्यायचं नाही आहे. तर आता ही पानं आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आता त्याचबरोबर आपण टाकणार आहोत एक लिंबाचा रस, म्हणजे पूर्ण एक लिंबू पिळून घेतलेला आहे. आता यामुळे काय होतं, ही चटणी अजिबात काळी पडत नाही. तर आता भरपूर साऱ्या मी टिप्स तुम्हाला ह्या सांगितलेल्या आहेत. आपल्या बऱ्याच मैत्रिणींचं म्हणणं आहे की चटणी काळी पडते म्हणून जास्त करून ठेवत नाहीत. तर जर लिंबाचा रस तुम्ही आंबट कोणताही पदार्थ घातला की आंबट ही चटणी काळी पडत नाही. आता चवीनुसार आपण हिरवी मिरची त्यामध्ये टाकायची. मी 2-3 ते 4 हिरव्या मिरच्या मी बारीक तुकडे करून टाकले, म्हणजे अगदी स्मूथ अशी मस्त चटणी होईल. 6-7 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. नंतर छान अशी आपल्या चटणीला टेस्ट येण्यासाठी 1 चमचा मी भाजलेले शेंगदाणे घेतले. नंतर 1 चमचा डाळवं घेतलेलं आहे, म्हणजेच फुटाण्याच्या डाळ्या आहेत.
आणि 2 ते 3 चमचे आपण शेव घेतलेली आहे. आता ही शेव तुम्ही कोणतीही घेतली तरी चालेल, थोडीशी भाजीची शेव असेल किंवा बारीक शेव असेल किंवा फरसाणमधलीसुद्धा शेव असली तरीसुद्धा चालेल. टेस्ट या चटणीला खूप छान येते. आता चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि अगदी थोडीशी पाव चमचा किंवा अर्धा चमचा साखर घालायची. तर साखर घातली तर ही चटणी गोड होत नाही, पण खूप छान टेस्ट येते, चवदार चटणी होते. आणि भरपूर अशी आपण कोथिंबीर हिरवी मस्त अशी ताजी कोथिंबीर त्यामध्ये टाकायची आणि अगदी थोडंसं पाणी घालून आपण त्यामध्ये ही चटणी वाटून घ्यायची. तर जसं आपल्याला जशी चटणी पातळ आवडते, घट्ट आवडते, त्यानुसार थोडं थोडं पाणी घालून आपण ही छान अशी मस्त अशी पेस्ट करून घ्यायची याची. तर बघू शकताय, तर अशा पद्धतीने ही याची कन्सिस्टन्सी आली पाहिजे. म्हणजे खातानाही तोंडी लावायला आपल्याला हे थोडंसं दाटसरपणा पण पाहिजे आणि जास्तही घट्ट नको, म्हणजे त्यामध्ये आपल्याला इडलीसोबत खाताना थोडीशी पातळ हवी. तर अशा प्रकारे ही चटणी आपली वाटून तयार झालेली आहे. तर ही चटणी आपण तुम्ही पाहताय की आपण आता लिंबू घातल्यामुळे ही चटणी अजिबात काळी पडत नाही. आता ह्याला आपण फोडणी दिलेली आहे. तर जिरी, हिंग आणि लाल सुक्या मिरचीची अगदी खमंग अशी तेल तापवून मस्त फोडणी त्यामध्ये दिलेली आहे या चटणीला. म्हणजे बघा किती मस्त दिसते ही चटणी, अगदी खमंग झालेली आहे, टेस्टीसुद्धा झालेली आहे. करायला अगदी सोपी आहे आणि तुम्ही नक्कीच ही करा, अजिबात काळी पडत नाही जर या पद्धतीने जर तुम्ही ही चटणी केली तर. आणि आता ही चटणी जर तुम्ही करून ठेवली तर 7 ते 8 दिवस फ्रीजमध्ये अगदी हवाबंद डब्यामध्ये किंवा आता मी हे जे काचेचं भांडं घेतलं आहे त्याला अगदी हवाबंद झाकण आहे, यामध्ये मी ठेवणार आहे फ्रीजमध्ये. तर अशीच तुम्ही जर थोडीशी जास्त करून ठेवली तर 7-8 दिवसामध्ये तुम्ही स्नॅक्स म्हणजेच कोणता नाश्ता बनवाल त्यासोबत जर पटकन तुम्ही मुलांना ही चटणी जर त्यासोबत दिली तर अतिशय आपलं काम पण सोपं होईल आणि रोजच्या रोज आपल्याला काय करावं त्याबरोबर हे याचाही प्रश्न पडणार नाही. त्यामुळे नक्कीच ही तुम्ही चटणी घरामध्ये करून ठेवा. आणि ही चटणी तुम्हाला आवडली असेल, म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. म्हणजेच तुम्हाला आता जे उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये आपल्याला जे उपयोगी पडणारे मी जे रेसिपी आहेत ते व्हिडिओ अपलोड करणार आहे ते तुम्हाला पाहायला मिळतील. तर चला तर मग भेटूयात अशा छान छान नवनवीन रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.